MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Wani उपविभागात विजेचा कहर, तेजापूर येथील शेतकरी पुत्र ठार तर मारेगाव तालुक्यातील शेतकऱ्यावर वीज कोसळली. प्रदीर्घ विश्रांतीनंतर आज वणी उपविभागात विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. दरम्यान तालुक्यातील तेजापूर येथील धम्मरत्न सुधाकर भगत वय वर्ष 25 याचा वीज कोसळल्याने मृत्यू झाला, तर इतर दोघे गंभीर जखमी झाले. जखमींवर उपचार सुरू आहे. ही घटना ताजी असताना मारेगाव तालुक्यातील किन्हाळा शेतशिवारातही वीज पडून एका शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची वेदनादायी घटना समोर आली. अनिल रमेश फरताडे वय वर्ष 34 राहणार पांढरकवडा पिसगाव असं वीज पडून मृत्युमुखी पडलेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. अनिल हे मक्त्याने शेती करत होते. आज ते ठेक्याने केलेल्या शेतात गेले होते. बऱ्याच विश्रांतीनंतर वरुण राजाने आज बुधवारला दुपारी जोरदार पावसाची हजेरी लावली. यात विजेचा कडकडाट झाला. अशातच शेतात असलेले अनिल फरताडे यांच्यावर वीज पडून त्यांचा जागेवरच मृत्यू झालाय. 2:30 ते 3 वाजताच्या सुमारास ही घटना घडली असून सदर घटनेची माहिती तालुका प्रशासनाला देण्यात आली. मात्र घरातील कर्ताधर्ता अकाली निघून गेल्याने फरताडे कुटुंबियांवर दुःखाचे डोंगर कोसळले आहे. मृतक अनिल यांच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगी व बहीण असा परिवार आहे. वणी उपविभागात आज मुसळधार पावसासह विजेच्या कडकडाटाचा कहर झाल्याने सदर दोन्ही वेदनादायी घटनेने हळहळ व्यक्त होत आहे.